दुःख प्रतिकूल परिस्थितीत येत असते आणि जातही असते परिस्थितीला दोष देत बसू नका जिद्द चिकाटी आणि परिश्रम करा यश नक्कीच मिळणार एक किचन एक बँक अकाउंट एक विचार आणि एकत्र कुटुंब पद्धती यामुळेच आमचे खाडे कुटुंबीय यशस्वी होऊ शकलं आमदार सुरेश भाऊ खाडे युवा नेते मयूर शेठ निकम व युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर यांनी आयोजित केलेल्या स्वयंरोजगार मेळाव्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे जीवनात दुःख आणि प्रतिकूल परिस्थिती येत असते आणि जातही असते त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीला दोष देत बसू नका जिद्द चिकाटी आणि परिश्रम करा तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे असे मत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केला आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते मयूर शेठ निकम व भाजपाच्या युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर यांनी मिरजेतील आळतेकर हॉल येथे स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते या याप्रसंगी आमदार सुरेशभाऊ काडे हे बोलत होते यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी माजी महापौर संगीताताई खोत रुपाली देसाई उमेश हारगे अजिंक्य हणबर यांच्यासहित अधिकारी उपस्थित होते स्वयंरोजगार मेळाव्याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला एक किचन एक बँक अकाऊंट एक विचार आणि एकत्र कुटुंब पद्धती यामुळे आमचे खाडे कुटुंबीय यशस्वी होऊ शकलं असंही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितलं भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र एन उद्योग भवन यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत लाभार्थ्यांच्यासाठी या स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं नवीन उद्योग रोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना बँकेकडून कर्ज उपलब्ध करून, करून देण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं सभासदासाठी अत्यल्प कागदपत्रामध्ये जिल्हा उद्योग केंद्र सी एम एजीपी अंतर्गत ऑफलाईन नोंदणी करण्यात आले हे अर्ज उद्योगावर मार्फत निशुल्क ऑनलाईन अपलोड करण्यात येणार आहेत उद्योजकता विकास परिचय कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम कर्ज प्रकरण याविषयी अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले आणि सर्वांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती आणि पुन्हा एकदा आपल्या उपस्थितीसाठी सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि मनपूर्वक धन्यवाद करते जय हिंद जय महाराष्ट्र आणि एक विचार विचार करतात विचार आपली चिन्ह पाहिजे आपल्या सगळ्यांना मला हे करायचं मलाही ते पोहोचायचे त्यासाठी काही नाही सांगायचा उद्देश एवढाच आहे परिस्थिती कुठे थांबत नसते दुःख कुठे थांबत नसतात येतात आणि जातात येतात आपण परिस्थिती काही दूर शकत नाही आहे पण उद्योग आम्ही मी सगळं झालं आपण उद्योग राजकारणात झालं तर जी होती उद्योगांची केंद्र होती होतं तर राजकारण करताना राजकारणामध्ये एक ह्या वाढतो त्या होते आपल्यामध्ये काल एक जून आपले आमदार मान्य सुरेश मोरखाडे यांचा वाढदिवस होता तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आणि आपले युवा नेते मान्य मयूर विक्रम शेटी आमच्या दोघांच्या ही एक शासनाची योजना आहे या योजनेअंतर्गत आपण जे जे लोक आहेत आपल्या समाजमध्ये ज्यांना छोटे मोठे उद्योग करायचे आहेत त्यांना आर्थिक पाठबळ मिळवली आहे तर त्यासाठी आम्ही इथे हा रोजगार मेळावा बनवत आहे या मेळाव्याअंतर्गत आपण लोकांना पाच हजारपासून एक करोडपर्यंत आर्थिक मदत देतो शासना आणि त्याला आपले त्या ठरलेली आहे की आपण शहरी आणि ग्रामीणला परत कास्ट व्हायच असेल रोप असेल ते आपण अर्थात त्यांना मोफत देतो समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत की ज्यांच्याकडे भरपूर कौशल्य आहे कष्ट करायची तयारी आहे मग त्यांना आत्मिक पाडवलं नाही आहे त्यांना कुठल्या संधी निर्माण होऊ नये पण त्या एकंदरीत संधी निर्माण करून देण्याचं काम आम्ही दोघांनी आज आहे आपल्या समाजामध्ये कुठलेही तरुण असतील तरुणी असतील त्यांनी म्हटलं नाही पाहिजे की माझ्याकडे काम नाही आहे प्रत्येकजण आपल्या पायावरून स्वतः उभा राहिला पाहिजे आणि समाजाला दाखवलं पाहिजे समाजसाठी त्याचं उदाहरण बनलं पाहिजे तर त्या हेतूनं आम्ही हा मेळावा आयोजित केला आहे तर या मेळाव्यासाठी फक्त लोकांनी सहभाग दर्शवला यासाठी मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सांगली जिल्ह्यातली ही एकमेव अशी मोठी नोंदणी आमच्या मेळाव्यातर्फे झालेली आहे जवळपास एक पंचवीस